तिघांना जिवंत जाळणाऱ्या आरोपीला फाशी, गोंदिया जिल्हा न्यायालयाचा निकाल. गोंदिया. पत्नीच्या चारित्र्यावर संशय घेऊन पत्नीसह मुलगा व सासऱ्यांना पेट्रोल टाकून जिवंत जाळणाऱ्या आरोपीला जिल्हा व सत्र न्यायालयाने दोषी धरत फाशीची शिक्षा ठोठावली आहे. किशोर श्रीराम शेंडे, राहणार भिवापूर, तालुका तिरोडा असे आरोपीचे नाव आहे. सविस्तर असे की पत्नीच्या चारित्र्यावर संशय घेऊन तिचा नेहमी छळ करीत असे. या जाचाला कंटाळून किशोर शेंडे याची पत्नी आरती शेंडे फेब्रुवारी दोन हजार तेवीसमध्ये रामनगर पोलीस ठाणे हद्दीतील सूर्याटोला येथे माहेरी आली होती. दरम्यान चौदा फेब्रुवारीला आरोपीला किशोर शेंडे भिवापूरवरून दुचाकी एका कॅनमध्ये पेट्रोल घेऊन सूर्याटोला येथे आला. रात्रीची वेळ बघून त्याने घरावर पेट्रोल ओतले. तसे पत्नी ज्या खोलीत झोपली होती तिथेही पेट्रोल टाकून घराला आग लावली. या आगीत देवानंद सितकू मेश्राम, आरती किशोर शेंडे, जय किशोर शेंडे या तिघांचा जळून मृत्यू झाला. तक्रारीवरून पोलिसांनी गुन्हा नोंद केला. तसे प्रकरणाचा तपास पूर्ण प्रकरण न्यायप्रविष्ट केले. प्रकरणाची सुनावणी सात मे रोजी पूर्ण होऊन न्यायमूर्ती एन बी लवटे यांनी पुरावे व साक्ष तपासून आरोपीला दोषी धरले. दरम्यान या प्रकरणाचा निर्वाळा करीत भांदी कलम तीनशे दोन अंतर्गत नऊ मेला फाशीची शिक्षा सुनावण्यात आली. कलम चारशे छत्तीस अन्वये आजन्म कारावास व दहा हजार रुपयाचा दंड अशी शिक्षा ठोठावली. या प्रकरणी सरकारी पक्षातर्फे ॲडव्होकेट विजय कोल्हे यांनी बाजू मांडली, तर रामनगर पोलीस ठाण्याअंतर्गत पैरवी अधिकारी म्हणून पोलीस हवालदार देवानंद काशीकर यांनी काम बघितले. विशेष म्हणजे जिल्हा निर्मितीनंतर पहिल्यांदाच एखाद्या आरोपीला फाशीची शिक्षा सुनावण्यात आली आहे.